आजच्या या सर्वांग सुंदर अशा कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांनी मला बोलवलं त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मी आभार मानतो. खूप चांगला सोहळा आहे. खरं तर आपण त्याला निरोप समारंभ ज्याला म्हणतो तो निरोप समारंभ नाही, तर आपल्या आयुष्याची ही खऱ्या अर्थाने आता होणारी सुरुवात आहे. या सगळ्या नव्या वाटचालीवर आपण पहिलं पाऊल ठेवताना आपण ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या त्या गोष्टी या आपण निरोप समारंभाच्या दिवशी सांगतोय, त्या करून घेतोय, एक ध्येय ठरवतोय आणि त्या ध्येयानुसार आपण आपली वाटचाल करतोय. आणि म्हणून असे कार्यक्रम यासाठी होतात की आपण जेव्हा एका विश्वातून दुसऱ्या विश्वामध्ये प्रवेश करतो तेव्हा ते प्रवेश करताना आपण नेमकं काय करायला पाहिजे आणि ते सगळं आत्मसात करून जर आपण पाऊल ठेवलं तर आपण यशस्वी होतोय. आणि म्हणूनच या आजच्या दिवसाला तुम्हा सर्वांच्या आयुष्यामध्ये एक विशेष महत्व आहे. तुम्ही आता सगळ्यांची भाषणं बरोबर ऐकलीत? मला विनोद सरांनी सांगितलं की आमचे विद्यार्थी खूप हुशार आहेत. सर बरोबर ना? मग कोणीही बोलत नाहीये. भाषण ऐकलीत सगळ्यांनी? नक्की? काय शिकलात? कोणीतरी एकाने उठून सांगितलं तर बरं पडेल. सांगा बरं की मध्ये कोणता मुद्दा होता? सांगताय सांगता येईल? तुम्ही नक्की ऐकता की नाही? कारण मी माझे सगळे कार्यक्रम टाकून इथे आलोय विनोद सरांच्या आग्रहास्तव, आणि तुम्ही जर ऐकणारच नसाल किंवा तुम्हाला काही कळणारच नसेल तर आपण आपलं पूर्ण आयुष्य हे अगदी भरकटत भरकटत जगणार असतो. कारण आपली परिस्थिती अशी आहे, आपण सगळी गरिबाघरची मुलं आहोत. आपले पंजोबा गरिबीत मेले, आजोबा गरिबीत मेले, वडिलांची परिस्थिती वाईट आहे आणि आपली त्यापेक्षा वाईट आहे. ही परिस्थिती जर बदलायची असेल तर आपल्याला काहीतरी निश्चय करावा लागेल, आपल्याला काही ध्येय धोरणं ठेवावे लागतील. आणि आपण जर काही जर ठरवलं नाही, आपण ध्येय ठरवलं नाही, तर आपण आपल्या आयुष्यामध्ये जशी आपली मागची पिढी जगली तशाच पद्धतीने आपण जगू. आणि म्हणून आजच्या दिवसाला महत्व आहे. बरोबर? परीक्षा घेऊ तुमची? हा, आता मी जेवढं बोलतोय तेवढंच तुम्ही माझ्या मागून बोलायचं आहे. ओके? बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मी काय बोललो होतो? माझ्या मागून मी जेवढं बोललोय तेवढंच बोला. मी जय बोललो होतो. आपलं अख्खं आयुष्य जय बोलण्यात गेलंय. म्हणजे कोणीतरी नेता येतो, कोणीतरी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो आणि आम्ही मात्र मागून फक्त जय बोलतो. म्हणजे आमचं अख्खं आयुष्य हे दुसऱ्यांवर अवलंबून असतं.
आणि म्हणून तुम्ही नक्की ऐकणार आहात का? ऐकणार असाल तर मी बोलणार आहे. मी विनोद सरना एक मुद्दाम सांगेन, म्हणजे खरं तर आपण जिथे जातो प्रमोद सर, तिथे त्या विद्यार्थ्यांचं, त्या शाळेचं, ज्यांनी तुम्हाला बोलवलंय त्यांचं कौतुक करायचं असतं, त्यांची मोजमापं काढायची नसतात. पण सगळी गरीब विद्यार्थी आहेत आणि गरिबाघरच्या विद्यार्थ्यांचं जर आयुष्य बदलायचं असेल तर पहिल्यांदा शिक्षकांनी बदलायला पाहिजे. म्हणजे शिक्षक होणं म्हणजे हे खूप पवित्र काम आहे सर. म्हणजे शिक्षका एवढं पवित्र काम जगाच्या पाठीवर दुसरं कोणतंच नाही. आम्ही कुठल्याही उद्योगधंद्यामध्ये असू, बिझनेसमध्ये असू, कितीही मोठे कर्तृत्ववान असू, पण आम्ही जर माणसं घडवणारे नसू, आम्ही पिढी घडवणारे नसू, आम्ही आमचे विद्यार्थी घडवणारे नसू, तर आमच्या जीवनाला काही अर्थ नसतो. आणि म्हणून शिक्षकांना म्हणजे जगभरामध्ये चांगली मान्यता ती यासाठी आहे की त्यांच्या हातामध्ये पवित्र काम आहे. आणि म्हणून सुरुवात शिक्षकांपासून झाली पाहिजे. म्हणजे मला जेवढ्या विद्यार्थ्यांनी भाषणं केली, एका विद्यार्थ्यांनी कागद न घेता ते भाषण मला बोलून दाखवायचं. हा विद्यार्थी असा कोणता ज्यांनी भाषणं केली त्याच्यातली, फक्त तो कागद तुम्ही न घेता, कागद घेऊन तर कुणीही बोलतं. हीच भाषणं पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही निरोप समारंभाला याल तेव्हा त्याच निरोप समारंभाचे विद्यार्थी हीच भाषणं बोलणार आहेत. काही त्याच्यामध्ये फरक नाही, काना मात्रा उकार काही नसतो. हे सगळं इंग्लिश माध्यमाच्या हायस्कूलमध्ये चालतं, इंग्लिश मीडियममध्ये चालतं, श्रीमंतांच्या शाळेमध्ये चालतं. आणि म्हणून हे गरिबांच्या शाळेमध्ये उत्स्फूर्तपणे बोलणारी पोरं ज्या दिवशी तयार होतील, म्हणजे शिक्षकच जर सर वाचून दाखवून जर भाषण करायला लागले, आपण जे बोलतो, मला एक कोणीतरी सांगून दाखवायचं की त्यांनी प्रास्ताविक खूप सुंदर केलं, त्याच्या आधी सूत्रसंचालनही खूप सुंदर झालं, पण सूत्रसंचालन ज्यांनी केलं ज्या मॅडमने, त्याच्यातलं एक वाक्य कोणत्यातरी महिला मुलांनी मला बोलून दाखवायचं आहे. कोणाला माहिती? कोणाचं लक्ष होतं? नाही. प्रास्ताविक ज्यांनी केलं ते खूप सुंदर केलं, त्याच्यामधून तुम्ही काय शिकलात त्या प्रास्ताविकामधून, काय सांगितलं माहितीये? त्यांनी एक सुंदर वाक्य सांगितलं की तुम्हाला जर राजासारखं जगायचं असेल तर आता गाढवासारखी मेहनत करावी लागेल, आणि जर आत्ता तुम्ही जर मेहनत नाही केली तर नंतर तुम्हाला गाढवासारखं जगायला लागेल. म्हणजे ह्या वाक्यामध्ये खूप मतितार्थ भरलेला आहे. तुम्हाला तुमचं जीवन बदलायचं आहे. म्हणजे मी आदिवासी हॉस्टेलमध्ये शिकलेला मुलगा आहे. ज्यावेळेस डहाणू केलकोंदा हायस्कूलमध्ये आम्ही ऍडमिशन घेतलं, आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहामध्ये माझा नंबर लागला आणि तिथे गेल्यानंतर जी परिस्थिती बघितली की आपल्या पुढे लोक खूप आहेत, म्हणजे आपण त्यांच्या पुढे काहीच नाही आहोत. एक आदिवासी भागातून, म्हणजे पीक नावाचं गाव आहे आपल्या वाडा तालुक्यातलं, तिथून मी त्या डहाणूमध्ये गेलो आणि तिथे बघितल्यानंतर जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आपल्यापेक्षा कैक पटीने हुशार आहेत आणि यांच्या रांगेमध्ये आपण कुठेच नाही आहोत.
म्हणजे त्यांच्या आसपास पण आपण नाही आहे. आणि ते जर बदलायचं असेल, त्यांच्या समोर त्यांच्या बाजूला जर उभं राहायचं असेल, त्या ताकदीने जर आपल्याला शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला बदलावं लागेल. आणि म्हणून तेव्हा आम्ही आठवीला असतानाच आमच्याकडे ती हॉस्टेलला पेटी असायची, त्या पेटीवर लिहून ठेवलं होतं की गरिबीत जन्माला आलोय, गरिबीत मरणार नाही. आणि गरिबीत जर मरायचं नसेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला योग्य पद्धतीने शिक्षण घ्यावं लागेल. मी प्रश्न मुद्दाम सांगेन की त्या शाळेमध्ये प्रत्येक शनिवारी वेगवेगळ्या क्षेत्रातील दिग्गज माणसं बोलवली जायची, त्यांचे अनुभव सांगितले जायचे आणि ते अनुभव पहिले शिक्षक आत्मसात करायचे, नंतर ते विद्यार्थ्यांसाठी ते करून घ्यायचे. आणि त्या शाळेतून जे विद्यार्थी घडले ते जगाच्या पाठीवर कुठेही फेल गेलेले नाही आहेत. म्हणजे आपण फक्त पाठ्यपुस्तकामधून जे शिकवतो तेवढंच शिक्षण आपल्याला मिळतं आणि त्या शिक्षणाचा बाहेर पडल्यानंतर आपल्याला काही अर्थ नाही आहे. म्हणजे आपण गणित आता सर्वांना गणिताची भीती वाटते, गणित आपण ठोकून ठोकून शिकतो आणि बाहेर पडल्यानंतर लक्षात येतं की एका कॅल्क्युलेटरवर आपण ते गणित सहज सोडवतो. म्हणजे त्या गणिताची आपल्याला काही गरज नाही, इतिहासाची गरज नाही, भूगोलाची गरज नाही आहे, की जे जे शिकलं त्याची गरज नाही. मग आम्हाला शाळेमध्ये काय शिकवायला पाहिजे, तर जे शिकवायला पाहिजे ते जर आम्ही शिकलो तर मित्रांनो आपण इतर शाळांमधील मुलांपेक्षा हुशार असू. म्हणजे आपली गरिबांची पोरं ही प्रचंड हुशार असतात, त्यांच्याकडे प्रचंड कलागुण असतात, ते कुठलंही चॅलेंज स्वीकारू शकतात. म्हणजे आम्ही नेहमी उदाहरण देतो की जी इंग्लिश मीडियमची मुलं आहेत किंवा मोठ्या शाळांमधली मुलं आहेत ही सगळी पोल्ट्रीतली कोंबडी आहेत. आमची जी मुलं आहेत ही खऱ्या अर्थानं प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवू शकतात, फक्त त्या माध्यमातून त्यांना शिकता आलं पाहिजे. तुम्ही पहिल्यांदा एक लक्षात ठेवा, शाळेतून आता आज निरोप समारंभ झालाय, पुढच्या भविष्यामध्ये वाटचाल करताना आपलं खरं तर करिअर आपली परिस्थिती ठरवते. म्हणजे आपल्या वडिलांकडे किती पैसा आहे, आपले ते कुठे ऍडमिशन घेऊ शकतात, आपल्याला कोणत्या प्रकारचं शिक्षण देऊ शकतात, म्हणजे आपल्याकडे क्वालिटी आहे, आपल्याकडे सगळं काही आहे, मात्र आपल्याकडे पैसा नसल्याने, आपली बाहेर जाऊन शिकण्याची पात्रता नसल्याने आपल्याला असंख्य अडचणी येतात आणि आपण जिथल्या तिथे राहतो, मग जे मिळेल ते आपण करतो. म्हणजे मी त्या परिस्थितीतून गेलोय, म्हणजे दहावीला मी विद्यापीठात पहिला आलोय आणि वडिलांकडे पैसे नाही ऍडमिशन घ्यायला, म्हणून मी ग्रामसेवकचा कोर्स, सगळ्यात फुकटचा जो कोर्स आहे, खरी एकही रुपया लागत नाही, तो ग्रामसेवकचा कोर्स मी केला. तो ग्रामसेवकचा कोर्स केल्यानंतर लक्षात आलं की आपलं सगळं काही चुकलेलं आहे, पण आपल्या हातामध्ये नाही आहे, आपली परिस्थिती आपलं हे करिअर घडवत पाहते आणि म्हणून त्या वाटेकडे गेलोच नाही. दोन वर्ष कोर्स केला आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यावेळेस आमच्या शाळेमध्ये असेच एक, अ, न-, चांगले लेखक व्ही आ बुवा म्हणून आहेत, ते आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या हातामध्ये जर कला असेल तुमच्या हातामध्ये कुठलीही कला असेल तर तुम्ही पाहिजे तेवढा पैसा कमवू शकता. म्हणजे कलेच्या क्षेत्रामध्ये प्रचंड पैसा आहे, पैशाच्या बरोबर प्रचंड नाव आहे. आणि तुमच्या हातात जर कला असेल तर ते ती कला तुम्ही त्याच्यामध्ये प्रावीण्य जर मिळवलं, त्याच्यामध्ये जर मोठे झाले तर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर वरती जाऊ शकता. आता प्रत्येक विद्यार्थ्यांनी ठरवायचं आहे तुम्ही काय करू शकता. तुम्हाला जे काही येतं त्या क्षेत्रामध्ये तुम्ही धडपड सुरू करा, त्या क्षेत्रामध्ये शेवटच्या टोकाचं ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा, तुम्ही यशस्वी व्हाल. मी तेवढं ऐकलं होतं आणि ठरवलं होतं की नेमकं काय करायचं, आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने लिहायला शिकलो, बोलायला शिकलो. म्हणजे माझी अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. पुस्तकं लिहून मी जेवढा पैसा कमवलाय तेवढा पैसा आतापर्यंत कोणीही कमवलेला नाही. पुस्तकं लिहिल्यानंतर ती विकली जातात आणि तुम्ही शंभर ते दोनशे वर्ष जिवंत राहता. हे आम्हाला तेव्हा शिकवलं होतं. म्हणजे शाळेतून बाहेर पडताना आम्ही ते पहिलं काम केलं की आपण लिहायला शिकलं पाहिजे, आपण बोलायला शिकलं पाहिजे. आज मला इथे बोलवलं विनोद सरांनी, मी त्यांना खास करून धन्यवाद देतो की मी पंचवीस वर्षापूर्वी या शाळेत आलो होतो. सुरेश पाटील सर होते, त्यांनी मला पंचवीस वर्षापूर्वी बोलवलं होतं. समोरच आता जिथे बसलो होतो तिथेच त्यांनी माझं भाषण झालं होतं. मी पंचवीस वर्षापूर्वी आलो होतो आणि पंचवीस वर्षानंतर पुन्हा इथे बोलवलं. मला बोलवण्याचं कारण काय तुम्हाला माहिती आहे? कुठेतरी माझं नाव असेल, कुठेतरी त्यांना वाटलं असेल. आपल्या प्रत्येकाबद्दल दुसऱ्याला काहीतरी वाटलं पाहिजे, आपल्याला आपली कला सादर करता आली पाहिजे. आणि म्हणून त्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही नाव लौकिक मिळवलात मित्रांनो, तर तुमचा हात कोणीही धरणार नाही. म्हणजे आमच्या हायस्कूलमधील विद्यार्थी या या क्षेत्रामध्ये आहे हे सांगायला आम्हाला अभिमान वाटला पाहिजे. म्हणजे तो शिक्षकांनाही अभिमान वाटतो, तो त्या संस्था चालकांनाही अभिमान वाटतो आणि त्या शाळेतील ग्रामस्थांनाही, म्हणजे त्या गावातील जेवढे सगळे ग्रामस्थ त्यांनाही अभिमान वाटतो, अरे आमच्या शाळेचा विद्यार्थी, ही आमच्या शाळेची विद्यार्थिनी. आणि म्हणून आज सगळ्यांनी ठरवायचं आहे का मी, तुम्ही आता शंभर दीडशे किती मुलं असतील, शंभर शंभर मुलांनी ठरवायचं आहे की शंभरच्या शंभर आम्ही तुम्हाला यशस्वी होऊन दाखवू. म्हणजे इथून जाताना प्रत्येक शिक्षकाला सांगितलं पाहिजे की सर पाच वर्षांनी दहा वर्षांनी आम्ही कुठच्या कुठे असू, म्हणजे किमान तुम्ही आमचं नाव घेऊ शकाल, किमान अभिमानाने सांगाल की हा माझा विद्यार्थी आहे, ही माझी विद्यार्थिनी आहे. एवढ्या ताकदीने तुम्ही सगळं हे करू शकता आणि हे करणं सगळ्यांना सोपं आहे, म्हणजे कठीण काहीच नाहीये. जी जी लोक ज्या ज्या क्षेत्रामध्ये गेलेली आहेत त्यांची जर चरित्र वाचली तर ही लोक शून्यातून वर आलेली आहेत, म्हणजे त्यांच्याकडे काहीही नव्हतं. म्हणजे मी तुम्हाला ऐकण्याचा इंटरेस्ट आहे ना, ऐकताय तुम्ही?